नमस्कार मैं रोहित पवार गे पांच या अवधारिक काम करते हैं चित्रपटा टॉपिक स्वच्छता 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 है काम करना चाहिए सफाई कर्मचारी करत असताना खूप अडी अडचणी आड़ आम्ही फेस करावे लागले आम्हाला आणि तो खूप सेफ फेस करताना खूप इझी वेनी झाल्या कारण त्यांच्या लाईफमध्ये खूप प्रॉब्लेम्स आहेत पण आम्ही तो प्रॉब्लेम जाणून घ्यायचा प्रयत्न केला आणि तोच लोकांना डिलिवर करण्याचा प्रयत्न केला चित्रपटामध्ये सुंदर गाणी आहेत सुनिधी मॅम यांनी गायलेलं आहे एक मुली आणि वडिलांचं नातं काय असतं त्याच्यावर गाणं आहे एक कैलाश खेर सरांचं गाणं आहे तो स्वच्छ भारत गाणं आहे ते पूर्ण संपूर्ण आपल्या भारतासाठी आहे आणि तिसरं गाणं जे सफाई योद्धा सफाई सफाई योद्धाच्या जीवनवर आधारित आहे तर फिल्म खूप इम्पॅक्टफुली खूप ऑडियन्स पॉईंट ऑफ व्ह्यूनी खूप छान बनवली फिल्म आहे आणि फिल्म रिलीज होती आहे एक ऑगस्टला तर मला इतकंच सांगायचं आहे तर वॉइस ऑफ नेचर वॉईस ऑफ एन्व्हायरमेंट वॉइस ऑफ गॅलेक्सी येते नक्की जाऊन तुम्ही बघा आणि आम्हाला भरभरून प्रेम चित्रपटमध्ये किती गाणे आहे सर चित्रपटामध्ये तीन गाणे आहेत शूटिंग कुठे झाली आउटडोअर का आपले महाराष्ट्रामध्ये मा आउट ऑफ महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये मा शूट झाली आहे फिल्म आणि रिअल लोकेशनवर शूट झाली आहे कुठेही व्ही एफ एक्स गेला नाही आहे फिल्ममध्ये रिअल लोकेशन्सवर गेलो आम्ही शूट केले कचऱ्याच्या जा डोंगरावर जाऊन शूट केले नदीमध्ये शूट केले नाळ्यांमध्ये शूट केले चेंबरमध्ये शूट केले आणि रिअल मांडण्याचा प्रयत्न केला आहे जे तुम्हाला दिसते ते थेट तुमच्या रिअल आम्ही सगळं संपूर्ण समोर आणण्याचा प्रयत्न केला युअर नेम्स माय नेम इज रोहित वर्सर थँक्यू सर थँक्यू मी अरविंद भोसले अवकारे का सिनेमा एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी येत आहे हा सिनेमा स्वच्छता स्वच्छता कामगार पर्यावरण निसर्ग आधारित आहे हा फार महत्त्वाचा विषय घेऊन आम्ही आलो आहे गेली पाच वर्ष जर अभ्यास करून हा सिनेमा घेऊन आलेला आहे हा फक्त सिनेमा हा चळवळीचा विषय आहे हा मनोरंजक हा पूर्णपणे एक मास्टरपीस आहे आणि एक मराठीमधून आपण मुद्दाम घेऊन येतो आहे सिनेमाला आत्ताच्या घडीला शासनाचा चांगला सपोर्ट आहे सिनेमा तेलगू कन्नड इव्हन आत्ता सिनेमाला हिंदी डबिंगची पण ऑफर आहे सिनेमाचं पूर्ण साऊंडचं काम हे साऊथच झालेलं आहे एक फार आगळा वेगळा सिनेमा येतो आहे आणि या सिनेमामध्ये खूप बदल घडतील असा आम्हाला आशा आहे कारण हा सिनेमा स्वच्छतेवर आधारित आहे आणि सिनेमा इट्स अ व्हेरी ट्रिब्यूट म्हणजे फार मोठी आपण म्हणतो रिस्पेक्ट म्हणू शकतो थँक्यू म्हणू शकतो हे सफाई कामगारांसाठी हा सिनेमा आहे आणि हे ह्या सिनेमानंतर खूप अमूलाग्र बदल आपल्याकडे दिसतील आपल्याला बघायला मिळतील मला वाटतं हा सिनेमा तुम्ही नक्की बघा एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हा सिनेमा अडचणी खूप होत्या खूप समोर अडचणी दिसत होत्या कारण शूटिंग पासून जिथं शूटिंग करणार तिथं का नाही तिथं थांबू शकतो का हा विषय आणि जिथे अशा अशा गोष्टी आहेत की किती परमिशनच्या गोष्टी असतील कुठे असेल की ऍक्टर काम करतील का नाही कारण फार डिफिकल्ट आहे आणि काही काही सीन होते असे होते की करूच शकत नाही असे सीन होते पण मला वाटतं की या सिनेमाच्या पाठीमागे हो, तुम्ही विश्वास ठेवू अथवा न ठेवू प्राध्यान म्हणते की मला असं वाटतं सिनेमाच्या पाठीमागे कोणतरी इंडिव्हिज्युअल पावर वकील बरं चित्रपट हा फक्त एंटरटेनमेंट म्हणून आहे काही समाजाला तुम्ही हे सोल्युशन दिलेले दिले मेसेज देत आहे स्वच्छता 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 एंटरटेनमेंट एंटरटेनमेंट असं सोल्युशन दिलंय की तुम्ही बघितलं तुम्ही आवाखोला अरे हे सिम्पल आहे एवढा सिम्पल तरी आम्ही सांगतो स्वच्छता ठेवण्यासाठी नागरिकांना काय आवाहन कराल आणि सिनेमा पाहण्यासाठी मला वाटतं सिनेमा बघा स्वच्छतेचं काम होऊन जाईल एवढा इम्पॅक्टफुल सिनेमा थँक्यू सर